कोल्हापुरी भरली वांगी झणझणीत, चमचमीत, स्वादिष्ट, रुचकर कशी बनवायची ते पाहूया. ही भरली वांगी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली असल्यामुळे अतिशय रुचकर, खमंग होतात. तर भरली वांगी बनवण्यासाठी योग्य प्रमाणात सर्व साहित्य वापरून गरम मसाले योग्य प्रमाणात घातले आहेत, त्यामुळे ही भरली वांगी तरीदार, चमचमीत होतात. चला तर रेसिपी सुरू करूया. आपण आज भरली वांगी बनवणार आहोत, तर त्यासाठी छोटी छोटी अशी वांगी घेतली आहेत. ही आता वांगी आपण चिरून घेऊ. अर्धा देठ काढून टाकायचा व अर्धा देठ असा घ्यायचा, याच्या अशा साली काढून टाकायच्या. तर असं याचं चार भाग करून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व वांगी आपण चिरून घ्यायची. सर्व वांगी चिरून घेतल्यानंतर लगेचच आपण पाण्यामध्ये घालायची. तर पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर यामध्ये अशी वांगी घालायची. पाण्यामध्ये वांगी घातल्यामुळे काळी पडत नाहीत, म्हणून आपण चिरून घेतल्यानंतर लगेचच आपण ही वांगी पाण्यामध्ये घालायची. तर 10 ते 15 वांगी या ठिकाणी लहान अशी छोटी घेतलेली आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर ही बरोबर अर्धा किलो वांगी आहे. आता ही आपण साईडला ठेवू, वांग्याचा मसाला बनवून घेऊ. गॅसवरती कढई ठेवून आपण थोडं तेल यामध्ये घालायचं. तेल कडल्यानंतर ओलं खोबरं यामध्ये घालायचं. त्यानंतर 5 ते 6 आपण सुक्या खोबऱ्याचं काप घ्यायचं, तेही आपण तेलामध्ये घालायचं. हे आता आपण चांगलं भाजून घ्यायचं. खोबऱ्याला थोडासा सोनेरी कलर आला की आपण खोबरं काढून घ्यायचं. 2-3 चमचे आपण शेंगदाणे घ्यायचे, ते आता यामध्ये भाजून घ्यायचे आपण. शेंगदाणे भाजल्यानंतर लगेच आपण काढून घ्यायचे. यामध्ये आपण आता कांदा घालायचा, थोडंसं तेल घालायचं कांदा भाजण्यासाठी. कांद्यालाही छान असा सोनेरी कलर आला की कांदा आपण काढून घ्यायचा. थोडंसं आलं लसूण यामध्ये भाजायचं. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 2 तुकडे आल्याचे घ्यायचे, हे आपण चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटं थोडंसं लसूण आलं भाजल्यानंतर लगेच काढून घ्यायचं. तर त्यानंतर कढईमध्ये घालायचा एक टोमॅटो, लहान साईजचा एक टोमॅटो घेतला, तो आपण आता भाजून घ्यायचा. थोडंसं तेल घालायचं. 1 ते 2 मिनिटं टोमॅटो भाजल्यानंतर टोमॅटो ही आपण आता काढून घ्यायचा. सर्व मसाला भाजलेला आपण मिक्सरला वाटून घ्यायचा. तर 1-2 मिनिटासाठी हा गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतर आपण हा मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ही वाटणामध्ये आपण घालायची. कढईमध्ये थोडं तेल घालूया. 1 ते 2 चमचे लहान आपण तेल यामध्ये घालायचं. त्यानंतर आपण जी पाण्यामधून धुवून काढलेली वांगी यामध्ये घालायची.
गॅस मध्यम करायचा व 1 ते 2 मिनिटं अशी आपण वांगी भाजून घ्यायची. वांगी थोडी तेलामध्ये परतल्यानंतर थोडीशी हळद यावरती घालायची. जी कवळी वांगी असतात ती जरा साधारण कडवट असतात, तुरट असतात, म्हणून आपण थोडा वेळ अशी तेलामध्ये भाजल्यामुळे त्याचा कडवटपणा जातो. मध्यम आचेवरती यावरती झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटं वांगी अशी वाफवून घेऊ. छान अशी वांगी भाजली की आपण काढून घ्यायची. छान असं वांग्याला डाग पडलेले आहेत भाजल्यामुळं. तर आता सर्व वांगी अशी आपण काढून घेऊ साईडला. आता कढईमध्ये मसाला वांगी बनवण्यासाठी एक पळी मोठी तेल घालायचं. सर्व असा मसाला एकत्र वाटून घेतला. तेल कडल्यानंतर तेलामध्ये हा सर्व मसाला घालायचा. तेलामध्येही आपण थोडा मसाला हा भाजून घ्यायचा. मसाला भाजण्यासाठी आपण गॅस मध्यमच ठेवायचा. आपण तेलामध्ये हा मसाला भाजून घेऊया. मसाला 1-2 मिनिटं तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये सर्व आता मसाले घालायचे. तर यामध्ये आपण घालूया काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, अर्धा चमचा आपण धने पावडर घालायची, गरम मसाला अर्धा चमचा घालायचा. त्यानंतर 2 चमचे यामध्ये कोल्हापुरी चटणी घालायची. चांगलं सर्व मसाले एकत्र असं मिक्स करून घ्यायचे. मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं. पूर्ण बारीक गॅस करायचा. यावरती झाकण झाकून आपण चांगले तेल सुटेपर्यंत मसाले शिजवून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं छान असा तेलामध्ये मसाला शिजल्यामुळं छान असं याला कट आलेला आहे. मसाला चांगला हलवून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये सर्व वांगी घालायची. सर्व वांगी यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालायचं. गरम पाणी यामध्ये घालायचं, त्यामुळे छान अशी रुचकर आपली ही मसाला वांगी होतात. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं. 1 चमचा मीठ यामध्ये मी घातलं. वरून अशी भरपूर कोथिंबीर घालायची. आता यावरती झाकण झाकून आपण 5 ते 10 मिनिटं चांगली वांगी शिजवून घेऊ. तर 10 मिनिटांनंतर छान आपलं रसरशीत असं वांग शिजून तयार आहे. छान असं हे वांग ही आपलं शिजलेलं आहे, पाहू शकता. वांग्याची गिरवी छान अशी झालेली आहे. सर्व मसाला आपला तरीदार तयार आहे. तर हे झणझणीत कोल्हापुरी भरलं वांग तुम्हीही नक्की बनवा.
रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.